नमस्कार मित्रांनो, Gharat Urankar vlog मध्ये तुमचा सहर्ष स्वागत करत आहे. आज आमचा खरा म्हणजे वर्धापन दिन आहे, 77वा वर्धापन दिन आहे शेतकरी कामगार पक्षाचा. खरा म्हणजे 2 ऑगस्टला असते, पण आज उरण पनवेलवाल्यांसाठी आज ठेवलेला आहे आणि उद्या आणि परवा पंढरपूरला आहे. पंढरपूरला आपली मीटिंग आहे, त्याचप्रमाणे तिथं अधिवेशन आहे आणि त्याचप्रमाणे तिथं वर्धापन दिन आहे. शेतकरी कामगार पक्षाचा जर इतिहास सांगायचा झाला तर शेतकरी आणि कष्टकरी लोकांसाठी स्थापन केलेला हा पक्ष आहे आणि याचा आपला प्रभाव असणारा सगळ्यात मोठा जिल्हा म्हणजे रायगड जिल्हा. त्याचप्रमाणे नागपूर, नाशिक, परभणी याच्यात पण याचा प्रभाव आहे. त्याचप्रमाणे शेकापनी एक पक्ष एक निष्ठा असा पक्ष आहे, एकरंगी माणसाचा एकरंगी पक्ष म्हणजे शेतकरी कामगार पक्ष. हा शेतकरी कामगार पक्षाने गणपतराव देशमुखांसारखा एकच पक्षाने आणि एकच झेंड्याने लढणारा 55 वर्ष आमदार असलेला व्यक्ती देखील दिलेला आहे. त्याचप्रमाणे राव पाटील, विवेक पाटील, दिबा पाटील असे बलाढ्य असे नेते या पक्षात झालेले आहेत, दत्ता पाटील. आणि त्याचप्रमाणे हा पक्ष म्हणजे एक अशी पहिले एकच पक्ष आपल्या इथं होता काँग्रेस, आणि काँग्रेस नंतर एक विरोधी पक्ष ताट म्हणून शेतकरी कामगार पक्ष ची निर्मिती झालेली आहे आणि शेतकऱ्यांसाठी झालेला आहे. शेतकऱ्यांच्या विकास नंतर मग जसा जसा हे होत गेला तसा भांडवलदारांची संख्या वाढली, त्यामुळे पक्षाची थोडीफार ताकद घटत गेली असती असती. पण अजून देखील रायगड जिल्ह्यात त्याचप्रमाणे आमचे हर्षल सारखे कार्यकर्ते आहेत का जी शेतकरी कामगार पक्षावर एक रंगी पक्षाचा एकरंगी झेंड्याचा एकरंगी पक्ष असा आम्ही अजूनपर्यंत टिकून आहोत. आता आज आमचा वर्धापन दिन आहे आणि हा वर्धापन दिन दिबा पाटील साहेब यांची भूमी जासईमध्ये आहे. त्यामुळे ये फेरी म्हणजे एक आपण बोलतो का उरणची पंढरी म्हणून जासईला ओळखली जाते. त्याचप्रमाणे त्या कारण की दिबा पाटील साहेबांचा गाव आहे, त्याप्रमाणे आज दिबा पाटील साहेबांचा हे आहे. शेतकरी कामगार पक्षात असतानाच दिबा पाटील साहेब विरोधी पक्षनेते देखील इथं भूषवलेले आहे. 4 वेळा का 5 वेळा आमदार म्हणून 2-3 वेळा खासदार होते. म्हणजे बलाढ्य असा एक जासई, आणि जासई हा बरेच वर्ष शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला म्हणून समजला जाते. आता देखील इथं ग्रामपंचायत ही शेकापचीच आहे आणि त्याप्रमाणे बरेच वर्ष इथं कारभार चालू आहे. चला आता आम्ही तयारी केलेली काय काय आहे ती तुम्हाला दाखवतो आणि त्याचप्रमाणे पुढचा हे दाखवतो.
यो आमचा नाना आहे. नाना, तुझं वय किती?
माझा वय आहे
79 वय नानाचा वय आहे. आता एवढे वर्ष झाली तरी नाना एकरंगी माणसाचा एकरंगी पक्ष शेतकरी कामगार पक्ष. नाना किती वर्ष? 81 एकूच पक्ष ना आपला?
79. आपला पहिल्यापासून एकच ना, पहिले पक्ष
हा हा यो काके आहे. म्हणजे अजूनपर्यंत आम्ही आमची जरी हे घटलेलं असलं, आमदारांची संख्या घटली, पण भाई कार्यकर्ता अजून काक्यासारखं, नानासारखं, डबल किशोर काकांसारखं कार्यकर्ते आहेत.
काँग्रेस
कार्यकर्त्यांच्या जीवावर हा पक्ष चालतं. त्याप्रमाणे आता आम्ही आज खरं म्हणजे आम्हाला आनंदाचा दिवस आहे का वर्धापन दिन म्हणजे आज आमची जासेमध्ये होतंय.
जयंत पाटील, जयंत पाटील आम्ही एक ठिकाणी आले.
हा नानाचा एक इतिहास आहे. चला आता आम्ही जातो, जराशी तुम्हाला आज वर्धापन दिनाची तयारी कशा प्रकारची आहे ती पण दाखवतो.
लाल झेंड्याचा आवाज आला, लाल क्रांतीचा हा वाघ आला, शेतकरी कामगारांचा पाही हा
ही माझी आत्या आहे, आमचे शेतकरी कामगार उरण तालुक्याची महिला आघाडी प्रमुख आहे. आत्या, आपल्या जरा पक्षाबद्दल माहिती दे.
येस, आज 77वा वर्धापन दिन आहे आणि जासई दिबा पाटील मंगल कार्यालयामध्ये मोठ्या संख्येने जवळजवळ 5000ची आमची कार्यकर्ते येणार आहेत. उरण पनवेलचे मान्यवर येणार आहेत. आज आम्हाला खूप असा आनंद होत आहे, कारण आज आम्ही 77व्या वर्धापन दिनानिमित्त आज आम्ही पदार्पण करत आहोत. आणि उद्या पंढरपूर येथे सर्व कार्यकर्ते, कारण 2 तारीख ही आमची वर्धापन दिनाची 2 तारीख आहे, परंतु उरण पनवेलच्या सामान्य कार्यकर्त्याला तिथपर्यंत लांब जाता येणार नाही अधिवेशनासाठी, म्हणून उरण पनवेलच्या कार्यकर्त्यांसाठी खास करून माननीय बालाराम पाटील साहेब आणि माननीय जय म्हात्रे साहेब, माननीय <clears throat> आमचे जयंत भाई साहेब यांनी मिळून हा फक्त कार्यकर्त्यांचा जल्लोष आहे तो आपल्या या दिवंगत दिबा पाटील साहेब यांच्या जन्मभूमीत, कर्मभूमीत इथं आयोजित करण्याचं ठरवलेलं आहे. आणि आता सुरुवात होत आहे, 9:15 वाजले आणि इथून रॅली आमच्या हॉलपर्यंत निघणार आहे. जल्लोषात आपण पुढचा कार्यक्रम आमचा वर्धापन दिनाचा पाहायचा आहे.
आणि आत्या ही तयारी काय काय केलेली आहे हल्ली आपण?
तयारी आपण आधी आपल्या घरावर प्रत्येकाने झेंडा लावून तिथे सलामी देऊन झेंड्याला आम्ही आता इथे जासईच्या पुण्य दिवंगत दिबा पाटील साहेब पुण्यनगरी जासई येथे आता रॅलीला सुरुवात होत आहे आणि आता मस्त आमचा जो खटारा निशाणा आहे, जुनी निशाणी, ते खटाऱ्याचे झेंडे लावून छान अशी तयारी केलेली आहे आणि इथून आम्ही जासईच्या वेशीपासून ते हॉलपर्यंत छान रॅली काढून जाणार आहोत.
आता तुम्हाला जर इथं बघितलं तर प्रत्येक जण लाल रंगाच्या साडीमध्ये आणि लाल रंगाच्या शर्टामध्ये दिसतील बरीच जण, कारण की पहिलेपासनं आमच्याकडे खरी म्हणजे आमच्या लोकांकडे लाल रंगाची शर्ट पहिलेपासनं बरीच आहेत आणि त्यामुळे ते आमच्याकडे असतातच. आणि जर बघितलं आता जासईत सोडा, उरण पनवेल अख्खा, मी आता उरणला गेलतो, पनवेलला गेलतो, सर्व इथं पूर्ण लाल लाल झालेलं आहे. त्याचप्रमाणे बरेच जागी बॅनर वगैरे कार्यकर्त्यांकडून लावण्यात आलेले आहेत. आणि जासईमध्ये जर बघितला तर मग खरा म्हणजे आमचा वर्धापन दिन एकच जागी कुठंतरी होतं, पण यावर्षी पंढरपूरला असल्यामुळे बरेच जणांना जाता येणार नाही म्हणून यावर्षी मंगल कार्यालयामध्ये ठेवण्यात आलेलं आहे. आणि बरीच लोक 50,000 ते लाख लोक इथं जमतात. एक म्हणजे जेव्हा आम्ही एकत्र वर्धापन या फेरी उरण पनवेलसाठी वेगळा म्हणून आम्ही मंगल कार्यालय चॉईस केलेलं आहे, कारण की तिथं पार्किंगची व्यवस्था पण आहे आणि पावसासाठी छप्पर पण आहे, म्हणजे मंगल कार्यालय आहे म्हणून. आणि त्याप्रमाणे चला आता जल्लोषात आपण आपला 77वा वर्धापन दिन साजरा करूया आणि याची पूर्ण तुम्हाला रॅली पासून इतर सर्व गोष्टी मी तुम्हाला या ब्लॉग मध्ये दाखवणार आहे. चला. लाल बावटा की, लाल झेंडा की, शेतकरी कामगार पक्षाचा, शेतकरी कामगार पक्षाचा, शेतकरी कामगार पक्षाचा, लाल बावटा की, लाल झेंडा की. शेतकरी कामगार पक्षाचा. 10:15 वाजलेले आहेत, आमची रॅली चालू होत आहे. आमचे प्रमुख पाहुणे बालाराम पाटील साहेब, त्याचप्रमाणे प्रीतम दादा आलेले आहेत. चला.
हुतात्म्याला हार अर्पण, कारण की कधी पण कार्यक्रम कुठला पण गावात असतो तेव्हा पहिल्यांदा हुतात्म्यांना हार अर्पण केला जातं. त्याचप्रमाणे आता हुतात्म्यांना हार अर्पण करतो. लाल सलाम, हुतात्म्यांना लाल सलाम.
लाल झेंड्याचा आवाज आला, लाल क्रांतीचा हा वाघ आला, शेतकरी कामगारा.
अमर रहे, अमर रहे, दिबा पाटील साहेब अमर रहे.
लाल झेंड्याचा आवाज
जय
महाराष्ट्र माझा, जय जय
महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा,
जय जय महाराष्ट्र माझा,
अस्मानाच्या सुलतानीला
जबाब देती जीवा, अस्मानीच्या जबसू घ्यायचा आहे आणि ज्यांना जागा नाही, वरच्या पहिल्या मजल्यावरती सुद्धा मोठी स्क्रीन आहे, त्या स्क्रीनवरती आपल्याला सर्वांचं मार्गदर्शकांचं मनोगत ऐकायला मिळेल.
मानवंदनेचा कार्यक्रम झालेला आहे. आता जे प्रमुख पाहुणे आहेत त्यांचे भाषण होतील, त्याच्यातनं आम्हाला मार्गदर्शन भेटेल आणि त्याचप्रमाणे ऊर्जा भेटेल.
पहिल्या ज्या 3 रो.
माझ्या शेका पक्षाच्या कार्यकर्त्यांना भावपूर्ण आदरांजली, श्रद्धांजली वाहताना निशब्द होतील शब्द, बोलतील ती फक्त तुमच्या हृदयाची स्पंदन. एक साथ सावधान. ओम शांती.
अतिशय उत्साहवर्धक अशी एक बातमी मुंबई हायकोर्टातून आपले वकील राहुल ठाकूर यांनी दिलेली आहे. आपले नेते माननीय विवेकानंद पाटील साहेब यांना मुंबई हायकोर्टानं त्या ठिकाणी जामीन मंजूर केलेला आहे. मी मनापासून आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. या वर्षभराची उर्मी घेण्यासाठी जो कार्यक्रम आपण साजरा करतो त्या कार्यक्रमाच्या दरम्यानच तुम्हा आम्हा सर्वांना पुन्हा एकदा उसळी घेण्यासाठी प्रेरणा देणारी बातमी आलेली आहे. साऱ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि लवकरच विवेकानंद पाटील साहेबांच्या उपस्थितीत पनवेलमध्ये असाच गल्लतच्या मेळावा आपण आयोजित करूया. त्यांच्या स्वागतासाठी
हम तुम्हारे साथ हैं.
या जोशानं, याच उत्साहानं, याच उल्हासानं आपण सारेजण एकत्र जमू आणि पुन्हा एकवार शेतकरी कामगार पक्षाच्या कामकाजाची पताका जोरदारपणानं आपण फडकवू अशा पद्धतीचा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. पुनश्च एकवार आपल्या साऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
हम तुम्हारे साथ हैं.
आपण जो जल्लोष बघितलेला आहे हा माजी आमदार विवेकानंद पाटील साहेब यांची काल ईडीने बेल मंजूर केलेली आहे, त्यासाठी हा जल्लोष आपल्या पाठी दिसत आहे.
आणि नवीन कमिटीची घोषणा मायक्रोफोनद्वारे मी मायक्रोफोनवरती आमंत्रित करतोय. खरं तर युवकांचं नेतृत्व उरण पुरोगामी युवा संघटनेचे एक खंबीर नेतृत्व आदरणीय रमाकांत म्हात्रे यांना विनंती करतोय की आपण या नवीन कमिटीची घोषणा करावी.
चला, त्याचप्रमाणे आता फटाक्याची आतषबाजी देखील पाटील साहेबांच्या सुटकेनिमित्त करणार आहेत. काही दिवसात भरे अजून एक सीबीआयचा राहिलेला आहे, पण त्याच्या आधी ईडीने तर दिलेला आहे.
लाल झेंड्याचा आवाज आला, लाल क्रांतीचा हा वाघ आला, शेतकरी कामगारांचा पाली हा कैवारी आला.
काका, या आपण फटाका वाजवत आहोत, ते का वाजवत आहोत?
हे आमदार विवेक पाटील साहेब यांचा जामीन झाला आज मंजूर, त्याचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी हे फटाक्याचे आतषबाजी चालू आहे.
हे काका आपले उरण पंचायत समितीचे उपसभापती होते आणि एकदम आमचा ज्याप्रमाणे आम्ही बोलतो का एकरंगी माणसाचा एकरंगी पक्ष, त्याचप्रमाणे शेतकरी कामगार पक्षाचे निष्ठावंत आहेत. तुम्ही जर बघितलात इथं तर खरोखर निष्ठावंतांचा मेळावा इथं आज साजरा होत आहे. कारण की वर्धापन दिन म्हणजे काका आपल्याला कसा दिवस असतं?
वर्धापन दिन म्हणजे आपला एक वर्षभराची पर्वणीच असतो आणि या वर्धापन दिनापासून आपल्याला पुढील वर्षाचं चांगली काम करण्याची संधी मिळण्यासाठी इथनं प्रेरणा घेऊन, या वर्धापन दिनातच प्रेरणा घेऊन आपण वर्षभरासाठी काम करत असतो.
ज्याप्रमाणे 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी हे भारतीय नागरिकांना एक स्वातंत्र्य आपला जो अभिमानाने छाती फुलतं, त्याचप्रमाणे आम्हाला शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांना वर्धापन दिन म्हणजे एक मेजवानीच प्रमाणे असते. त्यामुळे भरपूर अशी पब्लिक इथं जमते. आज पण जर बघितला तर इथं दोनच तालुक्याचं आहे आणि तरी पण नाही नाही बोलला 5-6 हजार पब्लिक जमलेले आहे. 5 हजाराची व्यवस्था केलेली होती, पण भरून तुडुंब पब्लिक जमलेले आहे आणि आपला आनंद उत्सव साजरा करत आहे.
लाल झेंड्याचा आवाज आला, लाल क्रांतीचा हा वाघ आला, शेतकरी कामगार.
शेतकरी आमदार हा निर्धार आपण केला पाहिजे.
पडल्यानंतर तळागाळातील जनसामान्यांना दिलासा देणारा एक खंबीर नेतृत्व आदरणीय प्रीतम दादा म्हात्रे.
शेतकरी कामगार पक्षाचा तुम्हाला लाल सलाम करतो. आणि उपस्थित आपल्या स्टेजवरील आमदार बालाराम पाटील साहेब, परदेशी मॅडम, भाऊ आणि सगळेच मान्यवर, या सर्वांच्या साक्षीने मी सांगतो की आम्ही तरुण पिढी काम करत असताना, शेतकरी कामगार पक्षामध्ये काम करत असताना आम्हाला बऱ्याचशा अडचणी या आपण नेहमी विरोधात असल्यामुळे बऱ्याचशा अडचणी आपल्याला येतात, परंतु शेतकरी कामगार पक्षाचा इतिहास एकदा रस्त्यावर उतरला की तो कोणाच्या बापाला ऐकत नाही. त्यामुळे मी तुम्हाला एकच सांगेन की किती आले किती गेले आणि काही झालं तरी शेतकरी कामगार पक्षाचा हॉल किंवा शेतकरी कामगार पक्षाचा मंडप हा नेहमी भरलेलाच राहिला आहे.
आज आपला पुन्हा एकदा जो वर्धापन दिन आहे, बाळाराम पाटलांची इच्छा होती की अलिबागमध्येच घ्यायला पाहिजे, पण पक्षाचं अधिवेशन पेंडिंग होतं आणि ते अधिवेशन पण जायला पाहिजे आणि दोन्ही कार्यक्रम व्हायला पाहिजे, म्हणून आज वर्धापन दिन आपण पंढरपूरला ठेवला आहे आणि अधिवेशन पण पंढरपूरला ठेवलंय की सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना तिथे यायला पाहिजे म्हणून हा कार्यक्रम आपण घेतलाय. आम्ही जास्तीत जास्त संख्येने पंढरपूरला जाणार आहोत, बरीचशी लोक गेलीत. आज आपल्याला पनवेलकरांना, उरणकरांना आणि रायगडच्या सर्व लोकांना आज वर्धापन दिनाच्या निमित्ताने जो विवेकभाईंचा बेल झाला, एक चांगलं गिफ्ट मिळालं आणि विवेकभाईंना पण पक्षाच्या वतीने आजच्या दिवशीच त्यांना जामीन मिळाला. आज होतोय, उद्या होतोय, परवा ऑर्डर होईल, पण त्यांना मिळालं. हे पक्षाचा जे त्यांनी काम केलं त्याची त्यांना पोचपावती मिळाली. लवकरच ते बाहेर येतील आणि जोरात काम करतील, म्हणजे तो पण आम्हाला जोर मिळेल की आता पक्षाच्या सीट जरी नसल्या काहीतरी कार्यकर्ता आमचा कुठे हलणार नाही. मतदार थोडा आमच्यापासून लांब झालाय, फ्लोटिंग मतदार आलेला आहे, मतदारांना वेगवेगळी आमिष दिली जातात.
निवडणुकीच्या या कालखंडासाठी आपला सहकारी या नात्यानं आपणा साऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. पुनश्च एक वार आपल्या ज्या साऱ्या पक्षाचे पूर्वसूर्य आहेत, ज्याने हा पक्ष स्थापन केला, जीवाच्या आकांतानं हा पक्ष जतन केला, आज जरी सामाजिक परिस्थिती थोडीशी वेगळी असली तरी आपण जिद्दीनं लढलो तर आपल्याला यश मिळतं हे निश्चितपणानं आपण मनामध्ये धरा आणि त्या दृष्टीनं कामाला लागा. पुनश्च एक वार आपणा साऱ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्याला मनापासून वर्धापन दिनाच्या शुभेच्छा या ठिकाणी देतो. आजच किंवा उद्या सकाळी लवकर आपल्यापैकी बरीचशी जण पंढरपूरच्या पक्षाच्या मध्यवर्तीच्या अधिवेशनासाठी निघणार आहोत, त्यासाठीही आपणा साऱ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि पक्षाचं हे मध्यवर्ती समितीचं अधिवेशन पक्षाला नवी उर्मी, नवी भरारी देणारं ठरेल अशा पद्धतीचा विश्वास व्यक्त करत आज आपण मंडळीनं या ठिकाणी ज्या पद्धतीनं उपस्थिती लावली, ज्या शिस्तीनं हा सोहळा साकार केला, त्याच्यातून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितपणानं या ठिकाणी एक ऊर्जेचं स्तोत्र मिळालेलं आहे. ही ऊर्जा स्तोत्र आपण साऱ्यांनी मनामध्ये घ्या आणि पक्षाचं काम करण्यासाठी आगामी कालखंडामध्ये कामाला लागा, एवढीच विनंती आपल्याला करतो आणि थांबतो.
एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
मस्त लालेलाल वातावरणामध्ये आज वर्धापन दिन साजरा झालेला आहे आणि आजचा ब्लॉग इथंच संपवतो. चला बाय.